समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YeralaNews.
Aundh जिल्हा परिषद गटात पहिल्यांदाच समावेश करण्यात आलेल्या नवीन गावांनी विकास कामांची चिंता करू नये, असे ठोस प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी यांनी व्यक्त केले. वाकेश्वर गावात आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत संदर्भात ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या संवाद मेळाव्यात त्या बोलत होत्या. यावेळी औंध जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार मनीषाताई योगेश फडतरे, सिद्धेश्वर कुरोली गणाचे उमेदवार मनोज देशमुख, औंध गणाचे उमेदवार शुभम शिंदे, हनुमंतराव शिंदे, योगेश फडतरे, राजेंद्र माने, बाजार समितीचे संचालक सुनील फडतरे, प्रताप देशमुख, सोमनाथ साठे, सुनील मिसाळ, हिम्मत फडतरे, गंगाराम फडतरे, शशिकांत फडतरे, राजाराम फडतरे, राजेंद्र शेंडगे, अनिल कचरे, चंद्रकांत फडतरे, राजू फडतरे, अरुण फडतरे, राजेंद्र फडतरे, रामचंद्र फडतरे, दत्तात्रय फडतरे, शंकर फडतरे, रामचंद्र फडतरे, शंकर फडतरे, कृष्ण तुपे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना गायत्री देवी पंतप्रतिनिधी म्हणाल्या की औंध गटात आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी आणला आहे. माझ्या गटात नव्याने समाविष्ट झालेल्या गावांकडे मी विशेष लक्ष देणार असून वीज, पाणी आणि रस्ते या मूलभूत गरजा प्रथमतः पहिल्या टप्प्यात पूर्ण करणार आहे. महिलांच्या अडीअडचणी तसेच बचत गटांना विशेष सहकार्य करणार असल्याचेही यावेळी त्यांनी सांगितले. हनुमंतराव शिंदे म्हणाले की राणीसाहेबांची काम करण्याची पद्धत वेगळी आहे, त्या कधीही दुजाभाव करीत नाहीत. आपण फक्त कामे सुचवा, आपल्या अडचणी सांगा, त्या सोडवण्याची पूर्ण करण्याची जबाबदारी आमची राहील. यावेळी मनीषा फडतरे, मनोज देशमुख यांनीही मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन राजू फडतरे यांनी केले. या कार्यक्रमास आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दरम्यान भुरकवडी येथे गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांच्या उपस्थित बंदिस्त गटार कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सरपंच रेश्मा कदम, उपसरपंच शीतल कदम, माजी सरपंच शिवाजीराव कदम, संभाजी कदम, भीमराव कदम, मनोजदादा कदम, दादासो पाटील, शिवाजी कदम, उत्तम कदम, हनुमंत कदम, विजय दत्त कदम, दशरथ कदम उपस्थित होते. सोमनाथ साठे यांनी सूत्रसंचालन केले. प्रतिनिधी शरद कदम, सूरज भांडवलकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YeralaNews चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.